तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे काही प्रश्न मी घेणार आहे अत्यंत महत्त्वाचे आहे तुमच्या पुढच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, त्याचप्रकारे आपण जे काही आपल्याकडे एक्झामचे पेपर आहे त्यामधले जे काही टेक्निकलचे क्वेश्चन्स आहे ते मी पूर्ण कव्हर करत चालणार आहोत. ठीक आहे, आपण क्वेश्चन बेससुद्धा अभ्यास करणार आहोत. क्वेश्चन बेस अभ्यास जर केला म्हणजेच MCQ base यालाच आपण एक्सप्लेन करत करत जर अभ्यास केला तर तोसुद्धा खूप छान होत असतो आणि तसं आपण व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे, दुधाचा प्लास्टिक शासनाच्या नियमानुसार किती मायक्रॉनचे हवे? दुधाचं जे प्लास्टिक असते, आपण दूध प्लास्टिकमध्ये दूध घेतो, जसं अमूल दूध येतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे कंपनीचे दूध आहे, ठीक आहे, तर ते जे प्लास्टिकमध्ये येत असतं तर त्या किती मायक्रॉनचे प्लास्टिक त्यासाठी शासनाने नियम दिलेला आहे, शासनाने नियमित केलेला आहे. तर त्याचं योग्य आन्सर आहे, त्याचं योग्य आन्सर इथे राहणार आहे चौथ्या नंबरचं ऑप्शन 50 मायक्रॉन. ओके, व्यवस्थित लक्षात ठेवा. सेकंड नंबरचा प्रश्न बघूया आपण. आपल्या देशात पोलिओची सुरुवात कधीपासून झाली? आपल्या देशामध्ये पोलिओ डोस देण्याची जी सुरुवात आहे ती कधीपासून झालेली आहे? तर याचं योग्य आन्सर राहणार आहे 1995 पासनं आपल्या देशामध्ये पोलिओ डोस देण्याची सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बघा, मी पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणते प्रश्नात बघा, अंगणवाडी कोणत्या मंत्रालयामार्फत कार्य करत असते? म्हणजे कुठल्या मंत्रालयामार्फत अंगणवाडी ही चालवल्या जात आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये? ठीक आहे, तर अंगणवाडी जी आहे ती महिला बाल विकास मंत्रालय, महिला बाल विकास मंत्रालयामार्फत अंगणवाडी ही चालवल्या जात असते. ठीक आहे, महिला बाल विकास मंत्रालयाचं अंगणवाडीवर नियंत्रण असते मित्रांनो. ठीक आहे, जे काही त्याला आर्थिक मदत लागते, जे काही त्याचं नियोजन असते ते महिला बाल विकास मंत्रालयामार्फत केल्या जात असते. ठीक आहे, आता बघा शिक्षण मंत्रालयासंबंधित सुद्धा प्रश्न आलेला होता, मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे कुठला प्रश्न होता तो. त्यानंतर बघा चौथ्या नंबरचा प्रश्न काय आहे, डेंग्यू हा आजार कशामुळे होतो? काही काही खूप सिंपल प्रश्न होते आणि मग काठिण्य लेवल थोडं वाढलं सुद्धा पुढे प्रश्नांचं. तर यामध्ये बघा डेंग्यू हा आजार कशामुळे होतो, एकदम सोपा आहे, एकदमच सोपा प्रश्न आहे आणि तुम्हाला इझिली येऊन जाईल. तर याचं जे आन्सर आहे ते आहे पहिल्या नंबरचं ऑप्शन, डासांमुळे होतो. ठीक आहे, आता हा डास कुठला आहे तर ह्या डासचं नाव आहे एडिस इजिप्ती. ठीक आहे, हा प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. त्यानंतरचा बघा, आता बघा यातलेच ऑप्शन आपण कव्हर करून घेऊ. पाण्यामुळे कुठला रोग होतो तर विषमज्वर आजार होतो. ठीक आहे, पाण्यामुळे विषमज्वर आजार होतो, त्याला टायफॉईड म्हणतात इंग्लिशमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो? व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो? हा प्रश्न आला होता एक्झाममध्ये. तर यामध्ये बघा, याचा योग्य आन्सर आहे रिकेट्स. रिकेट्स म्हणजेच त्याला मराठीत मुडदूस म्हणतात. आणि जर व्हिटॅमिन डीची जर तुमच्या शरीरात कमतरता झाली तर रिकेट्स नावाचा रोग होत असतो. ठीक आहे. आता हे व्हिटॅमिन डी कुठनं मिळते? तर व्हिटॅमिन डी जे आहे तुम्हाला सूर्यप्रकाशापासून मिळत असते. सकाळची जी कोवळी ऊन असते तिथनं तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळत असते. त्यानंतरचं जे आहे स्कर्वी. आता सिकल सेलचा एक वेगळा प्रकार आहे, त्याचा मी एक वेगळा लेक्चरच्या माध्यमातून कव्हर करून देईल. स्कर्वी बघा, आता हे स्कर्वी जे आहे हे कशाच्या कमतरतेमुळे होते? तर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन सीची जर कमतरता झाली, व्हिटॅमिन सीची जर कमतरता आपल्या शरीरात झाली तर आपल्याला स्कर्वी नावाचा रोग होत असतो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, यावर सुद्धा प्रश्न पुढच्या एक्झाममध्ये राहू शकतो. आता हा इटाई इटाई रोग काय आहे? तर कॅडमियम, शरीरामध्ये जर कॅडमियमचं जर जास्त प्रमाणात कॅडमियमचं प्रमाण झालं तर आपल्याला इटाई इटाई नावाचा रोग होत असतो. ओके, त्यानंतरचं बघा सहाव्या नंबरचा प्रश्न बघूया. व्हिटॅमिन एच्या कमतरतेने कोणता रोग होतो? एकदम इझी प्रश्न होता. व्हिटॅमिन एची जर कमतरता आपल्या शरीरात झाली तर अंधत्व किंवा त्याला रात आंधळेपणा म्हणतात. ठीक आहे, रात आंधळेपणाचा रोग होत असतो. तर याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इंग्लिशमध्ये नाईट ब्लाइंडनेस म्हणत असतात. त्यामध्ये बघा रिकेट्स तुम्हाला सांगितलं मी आधीच की व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे रिकेट्स नावाचा रोग होतो. स्कर्वी, तर हे स्कर्वी जे आहे व्हिटॅमिन सीची डेफिशियन्सीने आपल्याला स्कर्वी हा रोग होत होतो. आणि इटाई इटाईसुद्धा सांगितलं, जर तुमच्या शरीरात कॅडमियमचे प्रमाण जर जास्त झालं तर तुम्हाला इटाई इटाई नावाचा रोग होत असतो. ठीक आहे, पुढचं बघा लिचेट. लिचेट काय आहे? लिचेट म्हणजेच काय? तर लिचेट म्हणजे काय असतं, जे काही विघटनशील कचरा असतो. जसं आपण विघटनशील कचरा म्हणजेच काय, तर एक असं टाकं असतं घनकचरा व्यवस्थापन केंद्रावर आणि तिथे जो विघटित होतो, जो ज्या कचऱ्यापासून कंपोस्ट बनतं, खत बनतं, त्या खत बनणाऱ्या कचऱ्याला विघटनशील कचरा म्हणत असतं, जो विघटित होऊन खतात रूपांतरित होतो. ठीक आहे, तर ह्या विघटित होणाऱ्या कचऱ्यापासनं जेव्हा ही प्रोसेस केल्या जाते त्यावेळेस याचं मॉइश्चरायझेशन टिकवण्यासाठी, ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आणि खत निर्मितीच्या वेळेस जी आहे त्याला व्यवस्थित ॲटमॉस्फिअर किंवा ओलावा मॉइश्चराईज असणं अत्यंत गरजेचं असते. त्यावेळेस यामध्ये जे पाणी वगैरे टाकलं जातं त्यामार्फत जो लिक्विड स्वरूपात द्रव्य निघत असतं त्यालाच लिचेट असे म्हणतात. ठीक आहे, त्याला लिचेट असे म्हणत असतात. ठीक आहे, तर यामध्ये बघा इथे दोन्हीही सेम झालेले आहेत, तर याच्यातलं दोन्हीही आन्सर आहे. ठीक आहे, इथे एक आन्सर रॉंग करून घ्या. हे जे आहे विघटितशील कचऱ्याचे द्रव्य म्हणजेच लिचेट असते. ठीक आहे, तर व्यवस्थित लक्षात ठेवायचं लिचेट म्हणजे काय असते, इम्पॉर्टंट आहे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर बघा, आशाचा फुल फॉर्म काय आहे, हा भरपूरदा विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, भरपूरदा. तर तुम्ही हा स्वतः सर्च करा, स्वतः सर्च करा आणि स्वतः याचं आन्सर बघा. ओके, तरी मी त्याचं एक हिंट देऊन देतो की आशा म्हणजेच काय असते, तर आशा हे गावांमध्ये किंवा याच्या जे काही तालुके असतात, जे काही शहरं असतात, तिथे आशा नावाचं एक वर्कर असते. त्या वर्करचं फुल फॉर्म ते त्यांचे कुठल्या कामावरून त्यांचं फुल फॉर्म दिलेलं आहे. ठीक आहे, त्यांच्या कामावरनं. ओके, तर याचा आन्सर तुम्ही स्वतः शोधा, म्हणजेच तुम्हाला पाठसुद्धा राहिलं पाहिजे. ओके, हा प्रश्न विचारला गेला होता ना, हा भरपूर एक्झाममध्ये विचारला जातो. ठीक आहे, पुढचं बघा, अतिसंसर्गजन्य रोग कोणता? अतिसंसर्ग, आता शब्द कुठला यूज केलेला आहे. कधी कधी काय होतं, आपण परीक्षेचा पेपर सुरू असतो आणि टाईम जर आपल्याकडे टाईमाचं खूप हे असतं, बंधन असतं, त्यात आपण स्पीडनं पेपर सोडवत असतो. त्यावेळेला काय होतं की वाचण्यात असंसर्गजन्य जर आलं इथे तर काय होऊन गेलं असतं, कुठेतरी चूक होऊन गेली असती ऑप्शन क्लिक करताना. तर इथे काय आहे की अतिसंसर्गजन्य म्हटलं आहे, तर वाचन व्यवस्थित केलं तर योग्य आन्सरसुद्धा येईल. तर अतिसंसर्गजन्य रोग कुठला आहे, तर इथे बघा गोहर जो हा रोग आहे अतिसंसर्गजन्य रोगमध्ये येतो. ठीक आहे, हा हिवताप जो रोग आहे हा कोणापासून होतो? हिवतापला इंग्लिशमध्ये मलेरिया म्हणतात. एडिस इजिप्ती नाव, सॉरी ॲनाफिलस मादा मच्छर जी आहे, ॲनाफिलस मादा मच्छरपासनं हा रोग होत असतो हिवताप, त्याला मलेरिया इंग्लिशमध्ये म्हणतात. ठीक आहे, त्यानंतरचं बघा पुढचं, आणि हे जे दोन रोग आहे, हे मधुमेह आणि कर्करोग, हे कोणत्या टाईपचे रोग आहे? हे असंसर्गजन्य रोग आहे. ठीक आहे, हे असंसर्गजन्य रोग आहे मित्रांनो. पुढचं बघा, MDR TB full form काय? MDR TB, TB संबंधी सुद्धा प्रश्न आला होता एक्झाममध्ये. तर बघा, MDR TB म्हणजेच multi drug resistance tuberculosis. MDR म्हणजेच काय, ज्या व्यक्तीला MDR TB झाली त्या व्यक्तीला जास्तीत जास्त प्रमाणात दवाया घ्यावं लागत असते. ठीक आहे, ते हाय लेवल होऊन जातं, म्हणून MDR TB जे आहे त्याचं ऑप्शन नंबर 2 जे आहे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचा. TBचा फुल फॉर्म काय आहे? ट्युबरक्युलोसिस. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, MCPचे फुल फॉर्म काय? MCPचे फुल फॉर्म विचारला गेला होता एक्झाममध्ये, तर काय आहे त्याचा योग्य answer? Mother and child protection card असतं. ठीक आहे, तर mother and child protection card. पुढचा प्रश्न बघा, NHMची स्थापना कधी झाली होती? NHMची स्थापना ही कधी झाली होती? 2005ला झाली होती. आता NHMचा फुल फॉर्म काय आहे? तर नॅशनल हेल्थ मिशन. ठीक आहे, राष्ट्रीय आरोग्य मिशन. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघा, गॉयटर हा रोग कशाच्या कमतरतेने होतो? एकदम सोपा आहे, इझिली कोणालाही येतो. गॉयटर हा जो रोग आहे हा गळ्यामध्ये जी थायरॉईड ग्लँड असते त्या संबंधीचा रोग आहे आणि ते थायरॉईड ग्लँडवर जे सूज येते त्याला गॉयटर झाला असं म्हटलं जातं. आणि ती आयोडीनची जर कमतरता आपल्या शरीरात झाली तर गॉयटर नावाचा रोग आपल्या शरीरात उद्भवू शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर आयोडीन जे आहे मीठमधनं आपल्याला मिळू शकते आणि गॉयटर या रोगापासून आपला बचाव होऊ शकतो. तर आयोडीनयुक्त मीठ खाणं अत्यंत गरजेचं आहे इथे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय आहे? मध्यम पोषण आहार कोणत्या मंत्रालयामार्फत कार्य करते? मध्यम पोषण आहार हे कुठल्या मंत्रालयामार्फत काम करत असतं? तर मध्यम पोषण आहार जो आहे, जो मुलांना शाळेमध्ये आहाराच्या स्वरूपात मिळत असतो, ते शिक्षण मंत्रालय. कोणत्या मंत्रालयामार्फत? शिक्षण मंत्रालयामार्फत मुलांना मध्यम पोषण आहार हा मिळत असतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा 15वा क्वेश्चन बघा. सेजचे फुल फॉर्म काय? सेजचे फुल फॉर्म काय विचारलं गेलं होतं एक्झाममध्ये. तर सेजचे जे फुल फॉर्म आहे स्पेशल इकॉनॉमिक झोन. सेजचे जे फुल फॉर्म आहे स्पेशल इकॉनॉमिक झोन. ओके, व्यवस्थित लक्षात ठेवा. इम्पॉर्टंट प्रश्न मी कव्हर केलेले आहे. पुढे आजसाठी फक्त एवढंच, 15 क्वेश्चन आपण कव्हर केलेले आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.